नमस्कार मित्रांनो, तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या आजच्या भागात आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट बघायला मिळणार आहे. चला तर मग सुरुवात करूया. अर्णव ईश्वरी घरी येतात. ईश्वरी अर्णवला आतमध्ये घेऊन जात असते. अर्णव मोठमोठ्याने ओरडत असतो, नाचत असतो आणि ईश्वरी सोबत रोमॅन्टिक होत असतो. ईश्वरी अर्णवला हळू बोलायला सांगते, पण अर्णव काही हळू बोलत नाही. त्याचा आरडाओरडा चालूच असतो. त्याच्या आरडाओरड्याचा आवाज ऐकून राकेश अंजली तिथे येतात. अंजली त्या दोघांना असं आनंदात बघून खूप खुश होते. तर समोरचं दृश्य बघून राकेशला एकदम शॉक बसतो. राकेश अंजलीला म्हणतो, अंजली या दोघांना आपल्याला आताच थांबवायला पाहिजे, हे बघ कसे वागतायत. अंजली म्हणते, नाही काही गरज नाहीये, त्या दोघांना पण प्रेमाची नशा चढली, राकेशला काही ते सगळं काही बघवलं जात नाही. तर इकडे लावण्याला हाकलून लावल्यामुळे लावण्या कार जवळ येऊन उभी असते. तिची चिडचिड चालू असते. लावण्या गालावर हात ठेवते आणि मनात म्हणते, जशी तू माझ्या कानाखाली मारलीयस ना तशीच ए आर तुझ्या कानाखाली मारेल आणि तुला घरातून बाहेर हाकलून काढेल, तरच मी लावण्या नाव लावेन. ईश्वरीने जी काही लावण्याच्या कानाखाली मारली आहे त्याचा आवाज लावण्याच्या कानात सारखा फिरत असतो. तर हे सगळं काही कसं होतंय ते पुढे पाहू. तर इकडे राकेश स्टोर रूम मध्ये आलेला असतो. घरामध्ये तर त्याला चिडचिड करता येत नाही, पण तो स्टोर रूम मध्ये येतो आणि सगळ्या वस्तूंची फेकाफेक करतो. राकेशने एवढा परफेक्ट प्लॅन केला होता, पण ईश्वरी त्याच्या हातातून निसटली म्हणून त्याला स्वतःचाच राग येतो. राकेश आरशासमोर उभा राहतो आणि स्वतःला खूप काही बोलून घेतो, स्वतःच्या कानाखाली मारतो आणि शेवटी तो आरसा फोडून टाकतो. तर इकडे ईश्वरी अर्णवला खेचतच बाजूला घेऊन येते. अर्णव विचारतो, ईश्वरी हे काय वागणं चाललंय ग तुझं? मीडिया समोर तू इथे घेऊन आलीस मला, मीडियावाले काय म्हणतील? ईश्वरी म्हणते, ती पागल लावण्या ती काय करत होती ते दिसलं नाही का तुम्हाला? अर्णव म्हणतो, काही नाही, नॉर्मल फोटोज काढत होती. ईश्वरी खूपच भडकते आणि अर्णवशी खूप काही बोलत असते. अर्णव विचारतो, पण ईश्वरी मला एक सांग, तू एवढी चिडचिड का करतेस? तुला काय एवढा त्रास होतोय? ईश्वरी पण विचार करायला लागते की मला का बाई एवढा त्रास होतोय, मी का चिडचिड करतेय? ईश्वरीला कळत नाही की ती प्रेमात पडली. अविनाश तिथे येतो आणि त्या दोघांना भांडण्यापासून थांबवतो. अविनाश त्या दोघांना म्हणतो, तुमच्या दोघांचं भांडण बघून मीडियावाले इथे येतील आणि हे लॉन्चिंग वगैरे सगळं काही राहील बाजूला, तुमच्या दोघांच्या भांडणाची बातमी टीव्हीला येईल. ईश्वरी खूपच चिडलेली असते. ती आपला राग कंट्रोलमध्ये आणण्यासाठी अविनाशला म्हणते, मामा तुम्ही घरी चाललायत ना, मग मी पण तुमच्या सोबत येते. ईश्वरी त्या कार्यक्रमामधून अविनाश सोबत बाहेर पडते. तर इकडे लावण्या कार्यक्रमातून बाजूला येते आणि ती वल्लरीला फोन लावते. लावण्या वल्लरीला खूप काही बोलत असते. लावण्या वल्लरीला म्हणते, तुम्ही का डॉक्टरांकडे गेला होतात?
तुम्हाला सांगितलं होतं ना त्या मिडल क्लासवरती लक्ष ठेवा, तिला बाहेर पडू देऊ नका. तुम्ही डॉक्टरांकडे गेलात ना म्हणून हे सगळं काही झालंय. लावण्या खूप बोलते आणि म्हणते आता नाही, आता मी ईश्वरीची जागा घेणार, त्या मिडल क्लासला अर्णवच्या आयुष्यातून काढून टाकणार. राकेश हे सगळं काही ऐकत असतो. राकेश म्हणतो अगं तुझा फोकस हा अर्णव होता, आता तो हळूहळू ईश्वरीवरती आलाय. लावण्या म्हणते नाही असं काहीच नाहीये. राकेश तिला समजावतो आणि राकेश म्हणतो लावण्या असे छोटे छोटे प्लॅन करण्यापेक्षा ना असं काहीतरी कर ज्यामुळे अर्णव तुझा होईल, तुझ्याशिवाय त्याच्याकडे दुसरा कुठलाच ऑप्शन राहणार नाही. कळतंय ना मी काय बोलतोय ते? लावण्या म्हणते हो मला कळतंय. राकेश पुढे म्हणतो पण अर्णव सहजासहजी हे होऊ देणार नाही, तो तुझ्याजवळ कधीच येणार नाही. तुला काहीतरी करावं लागणार, तशी सिच्युएशन क्रिएट करावी लागणार की ज्यामुळे सगळं काही तुझ्या हातामध्ये येईल. लावण्याला समजतं की राकेशला काय म्हणायचंय. लावण्या म्हणते चालेल मी आता हेच करते, आज काही झालं तरी अर्णव हा माझा होणार. वल्लरी मोबाईल हातामध्ये घेते आणि लावण्याला म्हणते लावण्या जावई बापू बोलतायत ना ते अगदी बरोबर आहे, तू त्यांचं ऐकलंस तर तुझा फायदा होईल. तेवढ्यात तिथे अंजली येते. अंजली विचारते मामी कोणाचा फायदा काय बोलतेस? वल्लरी पटकन फोन कट करून टाकते आणि ती अंजलीला म्हणते अंजली अगं काही नाही लावण्याला सांगत होते, राग कंट्रोल मध्ये ठेव म्हणजे तिचाच फायदा होईल. वल्लरी लंगडायचं नाटक करते. अंजली विचारते काय झालंय पायाला? वल्लरी सगळं काही सांगते, ती पडली, आकाशने दवाखान्यात नेलं, सगळं काही सांगते. अंजलीचा या सगळ्यावरती विश्वास बसतो. राकेश अंजलीला रूम मध्ये घेऊन जातो. तर इकडे आकाश नम्रताला फोन लावतो आणि आज जे काही घडलंय अर्णवने एक जबाबदारी दिली होती ती पूर्ण करू शकला नाही याबद्दल सगळं काही सांगतो आणि त्याला जी कन्फ्युजन आहे, जी प्रश्न पडलेली आहेत त्याबद्दल सुद्धा नम्रताला विचारतो. आकाश म्हणतो मला एक कळत नाहीये, दादा एवढा का विचार करतो? माहिती आहे वहिनीला घराबाहेर त्रास असेल, घराबाहेर कोणाची तरी भीती असेल, पण घरात घरात कसली आली आहे भीती? घरात वहिनीला कोण काय करणार आहे? माझ्यावरती दादा एवढा का चिडला मला काही कळतच नाहीये. नम्रता म्हणते नाही हो सर, दिवाळीच्या वेळेस जो काही हल्ला झाला ना त्यामुळे त्यांना भीती वाटत असेल म्हणून जीजू जास्त बोलले असतील. आकाशला नम्रताशी बोलल्यानंतर एकदम मन मोकळं झाल्यासारखं वाटतं. तर इकडे लावण्याने गुंगीचं औषध मागवून घेतलेलं असतं. लावण्य ते औषध बघते आणि अर्णवसाठी कॉफी बनवायला जाते. तर इकडे ईश्वरी अविनाश ऑफिस बाहेर आलेले असतात. ईश्वरीची रागराग चिडचिड होत असते.
ईश्वरीला कळत नाही की हे सगळं काय होतंय ते. ईश्वरीचं पाऊल काही तिथून निघत नाही. ती अविनाशला म्हणते, मामा तुम्हीच, आम्ही इथेच थांबते. अविनाश घरी जातो आणि ईश्वरी पुन्हा ऑफिसमध्ये जायला निघते. तर इकडे अर्णव काम करत असताना लावण्य त्याच्यासाठी कॉफी घेऊन येते. अर्णव कॉफी घेतो आणि त्याला गुंगी यायला लागते आणि अर्णववरती तिचा किती हक्क आहे ते सांगत असते. लावण्य अर्णवला किस करणार तेवढ्यात तिथे ईश्वरी पोहोचते आणि ती लावण्याच्या जोरात आणि ती लावण्याच्या जोरात एक कानाखाली मारते. लाव ईश्वरी म्हणते, मी अर्णव राजे शिर्के, समजलं का? अर्णव म्हणतो, माझी बायको आहे ही. अर्णव ईश्वरीच्या जवळ जातो. ईश्वरी लावण्याच्या कानाखाली मारून तिला तिची जागा दाखवून तिला ठणकावून सांगते की हा माझा नवरा आहे आणि तो माझाच राहणार. हे असले घाणेरडे विचार पुन्हा जर केलेस ना तर तोंडाला काळं फासून तुझी धिंड काढेन मी. ईश्वरी लावण्याला तिची जागा दाखवते आणि तिला ऑफिसमधून हाकलवून लावते. ईश्वरीचं हेच वागणं अर्णवला खूप आवडतं. अर्णव मोठमोठ्याने ओरडत असतो, नाचत असतो आणि तो ईश्वरी सोबत खाली पडतो. ईश्वरीला कळतं की अर्णवला काहीतरी पाजलं गेलंय आणि त्यामुळे तो असा वागतोय. ईश्वरी अर्णवला समजवायचा प्रयत्न करते. ती अर्णवला म्हणते, सर इथे बसा, तुम्हाला काहीतरी होतंय ना? अर्णव ईश्वरीला मिठी मारतो आणि म्हणतो, काही नाही ग, मला खूप आनंद होतोय, बाकी काहीच नाही. ईश्वरीला खूप छान वाटतं. ईश्वरी अर्णवकडे बघत राहते आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो. तर मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळतंय, अर्णव ईश्वरी घराबाहेर आलेले असतात. अर्णव मोठमोठ्याने ओरडत असतो, नाचत असतो आणि माझी बायको म्हणून माझी बायको म्हणून आपला कोट काढून फिरवत असतो. ईश्वरी त्याला हळू बोलायला सांगते. घरातले सगळेच जण झोपले असतील असं सांगते. अर्णव काही थांबत नाही आणि त्या दोघांच्या आवाजामुळे अंजली राकेश धावतच बाहेर येतात. अंजलीला त्या दोघांना तसं बघून खूप आनंद होतो. तर राकेशच्या पायखालची जमीन सरकते. राकेश म्हणतो, अंजली अगं हे बघ जरा, अर्णव कसा वागतोय, नक्कीच काहीतरी झाले, आपण जायला पाहिजे. अंजली त्याला थांबवते आणि अंजली म्हणते, अहो तिकडे कुठे जाताय तुम्ही? अर्णवला जर काही झालं असेल ना तर ईश्वरीच्या प्रेमाची नशा झाली आहे, तुम्हाला कळत कसं नाहीये? बघा ना तो कसा वागतोय. राकेशला हे काही बघवलं जात नाही. तर इकडे लावण्य गालावरती हात ठेवून उभी असते. लावण्य म्हणते, जशी तू माझ्या कानाखाली मारलीस ना तशीच ए आर तुझ्या कानाखाली मारेल आणि एक दिवस तुझ्या आणि एक दिवस तुला त्याच्या आयुष्यातून बाहेर काढेल, तरच मी लावण्या, नाहीतर नाही. लावण्या पुन्हा पुन्हा विचार करत असते. ईश्वरी जी म्हणाली होती गाढवावरती बसून तोंडाला काळं फासून धिंड काढेन, ते तिला सारखं आठवत असतं. तिला खूप राग येत असतो. असेच मालिकेंचे पुढील अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.